हॅलो,
हाय.
चला आता आपला पुढची मात्रा आलेली आहे. आपली पुढची मात्रा कोणती दिसते तुम्हाला इथे? उ. कोणता? ऱ्हस्व का दीर्घ?
रस्व.
ऱ्हस्व उ. ऱ्हस्व ऊच्या आता अक्षरांना जोडून तयार करणार आहेत आपला आयुष आणि छाया.
छाया.
तर बघूया कोण फास्ट आणि व्यवस्थित बरोबर सोडवत आहे. चला सुरू करूया. रेडी स्टेडी गो.
गो.
भागो.
छाया छाया.
छाया छाया.
छाया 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 छाया.
आयुष पूर्ण करणार आता मला असं वाटतंय. झालं का? कोणी पूर्ण केलं?
छाया.
अनु कर कर आयुष, तू पण कर. आयुष कर, आयुष कर. बघूया ना काय चुकलंय का कोणाचं कुठे. चला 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 पटापट लिहा. चला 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 चला, काय झालंय बघा. आयुष लिहित आहे अजून. काही हरकत नाही, उशीर झाला तरी फक्त व्यवस्थित बघून लिहायचं आहे. घाईमध्ये चुकतो आपण कधी कधी. बघा आता काय चूक केली बरं आयुषने, काय चूक केली दिसते तुम्हाला सांगा.
मॅडम सांगू मॅडम दोन
हा ये इकडे जाऊन सांग. हा प्रत्येकाला दोन काढला ना. उ कसा दिलाय? रचा उ मी कसा शिकवलाय?
मॅडम आणि तो
हा आरुषी दाखव काढून, चल पटकन. कसा इथे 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 लिहून दाखव. र असल्यावरती कसा उ जोडायचा त्याला सांग. सांगा पटकन, फास्ट फास्ट. ते बघा आरुषीने मस्त मोठा उ रू काढून दाखवलाय. समजलं का आयुष?
आरसी.
चल आयुष कर तुझं बरोबर, चुकलेलं बरोबर करून घे. चल चला चला चला, व्हेरी गुड. अक्षर दोघांनी सुंदर काढलेलं आहे, पण आयुषने गच्या तिथे रेषा नाही दिली, वरतून टोपीच नाही दिली अक्षराला. तिथं गोल वळवायचं असतं आयुष, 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 इथं असं गोल करायचं असतं बेटा, आणि इथं रेषा द्यायची गोला.
आई चुकला. मॅडम मॅडम तो पण चुकला आहे.
चला कुठे चुकलाय?
ए तो ना न ला न ल ला.
न ला इथे गोल करायचं राहिलं ना, ल ला पण गोल करायचं राहिलं ना. आता लक्ष द्यायचं, व्यवस्थित करायचं. चला दोघांसाठी टाळ्या. हा इथे बघा, ट ला इथे नाही द्यायचा उ, ट त्याच्या इथे मध्यभागी उ द्यायचा. हा चला दोघांसाठी जोरात टाळ्या. व्हेरी गुड. हा मजा येते का?
बटरफ्लाय.
हा बटरफ्लाय.
फ्लाय.